सत्तावीस सप्टेंबर भगवंताचे अनुसंधान म्हणजे प्रपंच आणि परमार्थाच्या उंबरठ्यावरचा दिवाच गुरुने सर्व करावे ही गोष्ट सत्य आहे आणि तो करतो ही ही गोष्ट तितकीच सत्य आहे आपण खरोखर सच्चिश आहोत की नाही हे पहावे देहातीत व्हायला गुरु आज्ञेप्रमाणे वागणे या परते दुसरे काय आहे मी देही नाही असे म्हणत राहिलो तर केव्हा तरी देहातीत होईल दुसरा मार्ग म्हणजे भगवंत माझा म्हणावे म्हणजे देहाचा विसर पडतो समर्थांचे नाव घेऊन सांगतो की आपला नीती धर्म सांभाळा व कोणताही प्रसंग आला तरी नामाला विसरू नका मी जे जे करतो ते, ते भगवंता करता करतो असे जो म्हणतो तो खरा व उत्तम भक्त होय पण घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते भक्ताचे लक्षण म्हणजे भगवत प्राप्तीशिवाय दुसरे काही नको असे म्हणणे भगवंतापासून आपल्याला जे दूर सारते ते खरे संकट होय तो काळ सुखात जातो की जो भगवत स्मरणात जातो खरोखर स्मरण ही कृती आहे व विस्मरण ही वृत्ती आहे भगवंताचे स्मरण करणे म्हणजे हवन करणे होय आणि अभिमान नष्ट करणे म्हणजे पूर्णाहुती देणेच होय भगवंताची भक्ती ही सहज साध्य आहे ती अनुसंधानाने साध्य होते वृत्ती भगवंताकार झाली पाहिजे विसरायला शिकणे हे एक शास्त्र आहे आपल्याला ज्याची आवड असते त्याचे स्मरण आपोआप राहते विषय अंगभूत झाले असल्याने त्यांचे स्मरण सहज राहते पण भगवंताचे स्मरण आपण मुद्दाम करायला पाहिजे हे करणे अगदीच सोपे नाही परंतु ते फार कठीण देखील नाही ते मनुष्याला करता येण्यासारखे आहे अनुसंधान समजून केले पाहिजे तेथे अनुभव लवकर ये पहाऱ्यावर शिपाई जसा जागृत राहतो त्याप्रमाणे अनुसंधान जागृत ठेवले तर विषयाच्या संकल्पाचे पाय मोडतील चोर चोरी करण्यास केव्हा येईल हे ओळखून अनुसंधान चुकू देऊ नये ताप आला की तोंड कडू होते जिभेवर मग साखर जरी चोळली तरी तोंड गोड होत नाही त्यासाठी अंगातील ताप गेला पाहिजे त्याप्रमाणे वरवर क्रिया करून दुःख नाहीसे होणार नाही त्यासाठी अनुसंधानच पाहिजे एक मुलगा परीक्षेसाठी मुंबईला आला परीक्षा होईपर्यंत तो अडकून होता परीक्षा संपली तेव्हा तो म्हणाला आता मी मोकळा झालो बाबा नंतर चार दिवस तो मजेत मुंबईत हिंडला त्याप्रमाणे आपण अनुसंधान ठेवून प्रपंचाच्या असक्तीतून मोकळे व्हावे आणि मग मजेने संसार करावा आपल्याला अगदी आनंदच मिळेल उंबरठ्यावर दिवा ठेवला असता ज्याप्रमाणे दोन्ही बाजूला उजेड पडतो त्याप्रमाणे भगवंताचे अनुसंधान हा उंबरठ्यावरचा दिवा आहे त्याने भगवंत आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल प्रपंचामध्ये वागताना मनाने थोडे लक्ष द्यावे लागते त्याला भगवंताचे अधिष्ठान असणे म्हणजेच अनुसंधान ठेवणे असे म्हणतात भगवंताच्या इच्छेने अकर्तेपणाने कर्म करणे हेच अनुसंधान ठेवणे किंवा भक्ती करणे होय खरोखर नाम साधन सोपे आहे पण ते घेणे कठीण आहे श्रीराम जय राम जय जय राम आजचा सुविचार आता काळ कठीण आला नामाचा आधार पाहिजे धरला प्रपंचात धरिता नामाची संगती काळजी विरहित आनंद दे जय श्रीराम